जय भीम नवबुद्धाय. घेऊया आढावा आजच्या बातमीपत्राचा. छत्रपती राजाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर अनिल माने यांनी लिहिलेल्या छत्रपती राजाराम महाराज यांचे जीवन व त्यांचे कार्य या ग्रंथाचे प्रकाशन आमदार जयश्री जाधव, डॉक्टर उदय नारक, डॉक्टर अरुण भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. कोल्हापूर शाहू स्मारक भवन येथे हा कार्यक्रम संपन्न झाला.
शाहू महाराजांच्या नंतर कोल्हापूरला शहराचा दर्जा जो मिळालेला आहे, आज आपलं जे शहर दिसतंय ते राजाराम महाराजांच्यामुळे दिसतंय. ते सर तुम्हाला सविस्तरपणे सांगतील. आपलं जे शहर होतं ते फक्त किल्ला राजारामपुरीची जी वसाहत आहे, म्हणजे बेंगलोरच्या वसाहती बघून त्यांनी राजारामपुरीची एक आदर्श वसाहत त्या ठिकाणी तयार केली. इव्हन ताराबाई पार्क जो आहे या ठिकाणी सुद्धा राजाराम महाराजांनी लोकांना प्लॉट दिलेले आपल्याला दिसतात आणि नाहीतर तिथं पडलेला असा रिकामा माळ होता. मला मुद्दा हा सांगायचा आहे की राजाराम महाराजांनी अठरा वर्षाच्या काळामध्ये प्रचंड काम केलेलं आपल्याला दिसतं. अगदी कोल्हापुरातले असे बोळकंडे असे रस्ते होते ते त्यांनी त्यांच्या काळामध्ये म्हाडा रोड सुद्धा हे त्यांचे दिवाण त्यांनी केलेलं आपल्याला दिसतं. मग ते सुर्वे असतील किंवा दुसरे जे त्यांचे प्रमुख होते यांनी म्हाडा रोडची निर्मिती असेल किंवा अनेक तळी मुजवण्याचे काम असेल त्यांच्याच काळात आपल्याला दिसतं. मला मुद्दा हा या निमित्तानं सांगायचा आहे की साखर कारखाना असेल किंवा शाहू महाराजांनी स्थापन केलेली सूतगिरणी असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्या पुढे राजाराम महाराजांनी नेलेल्या आपल्याला दिसतात. इवन आपलं जे धरण आहे या धरणाचं काम शाहू महाराजांच्या काळामध्ये साधारणपणे पंचवीस टक्के वगैरे काहीतरी झालेलं होतं आणि उरलेलं सगळं जे काम आहे हे राजाराम महाराजांच्याच काळामध्ये झालेलं आपल्याला दिसतं. आणि म्हणून राजारामांचा जो कालखंड आहे, राजाराम महाराज आणि ब्रिटिश अधिकारी, मग ते गव्हर्नर असतील किंवा गव्हर्नर जनरल असतील, यांचे संबंध अतिशय सलोख्याचे होते आणि म्हणून त्यांच्या मदतीनं त्यांनी या कोल्हापूर शहराचा आणि कोल्हापूर संस्थानाचा मोठा विकास केलेला आपल्याला दिसतं.
त्यांच्या कार्याचा गौरव होत आहे. या जय जयंतीनिमित्त ही मोठ्या प्रमाणात साजरी करण्याची व्हावी अशी मी विनंती शासनाला करते. दरवर्षी आता तुम्ही चालू केला आहे, पण त्यांची कोण दखल घेत नाही. त्यांचाही कार्याचा वाटा मोठा आहे शाहू महाराजांच्या नंतर, तर ही दखल घेऊन शासनाने मोठ्या प्रमाणात साजरी करावी अशी आमची इच्छा आहे. आज वादविवाद आणि वक्तृत्व स्पर्धेच्या ग्रंथाचे प्रकाशन होत आहे. वाद असो किंवा विवाद यातून एक संवाद घडतो. या ग्रंथ प्रकाशना क्षणाला मी मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते.
या पुस्तकाची रचना विद्यार्थी समोर ठेवून ज्यांना हे पुस्तक आवश्यक आहे त्यांना समजेल अशा सुबोध पण परिणामकारक भाषेमध्ये लिहिलेलं आहे.
या पुस्तकाची रचना देखील कशी करावी, काय करावी, त्याच्यामध्ये काय असावं, काय असू नये, अशा अनेक गोष्टींचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. हे पुस्तक वक्तृत्व या कलेबद्दल आहे. हे पुस्तक वादविवाद या गोष्टींच्या बद्दल आहे. आणि वादविवाद हा कसा असावा, वादविवाद तर असतोच. आणि म्हणजे आपण ज्या गावामध्ये बसतोय त्या गावामध्ये महाराष्ट्राला वळण देणारा एक वादविवाद या गावामध्ये झालेला होता, वेदोक्त प्रकरणाचा. आणि महाराष्ट्रामधले एक प्रकांड विचारवंत एका बाजूला बाळ गंगाधर टिळक आणि दुसऱ्या बाजूला शाहू महाराज स्वतः, यांनी जो केलेला वादविवाद जो होता हा वादविवाद कसा करावा आणि त्या वादविवादामध्ये ज्याची बाजू ही खरी असेल ती बाजू ही प्रस्थापित होते हे आपल्या पुढच्या काळामध्ये आपल्याला दिसून येतं.
तो आपण विधानसभेत मांडावा प्रश्न आणि संपूर्ण राज्यभर ही जयंती साजरी व्हावी. खरं म्हणजे कोल्हापूरला तो एक प्रकारचा अभिमानाचा क्षण ठरणार आहे. आज आपल्याकडं जे पुस्तकाचं आता जे प-, प्र-, प्रकाशन झालं, वादविवाद, आता मी सुरुवातीला सांगितले वादविवाद ही मुळात वैचारिक प्रोसेस आहे. आपल्याला वक्तृत्व माहिती आहे, परंतु वादविवादमध्ये दोन्ही बाजू असतात, सकारात्मक नकारात्मक, आणि या दोन्ही बाजूवरती आपल्याला बोलणं ठामपणे बोलता आलं पाहिजे. कारण आपल्याला माहित आहे विवाद हा प्रकार वेगळा आहे आणि वाद पण वेगळाच आहे, पण या दोन्ही ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी एक वैचारिक संघर्ष घडत असतो.